नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा. तर आता आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी चालू केलेला आहे, कारण साडेपाच वाजलेले आहेत आता आणि आपल्या आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आज स्पेशल मी तुमच्यासोबत एक गुजराती रेसिपी शेअर करणार आहे, जी की आमच्या घरी सगळ्यांना खूप जास्त आवडते. म्हणजे गुजराती डाळ असते ना, वरण भात आपण करतो ते, आपल्याकडे वरण भातची डाळ असते ती कोणी कोणी प्लेन डाळ खातं, फक्त शिजवून त्यातमध्ये नमक टाकलेलं असतं आणि तूप घेऊन वरण भात असं खातं, आणि कोणी कोणी फोडणी देतं, हिरवी मिरची, जिरी, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण अशी. तर या गुजराती लोकांची डाळ खूप वेगळी असते आणि खूप छान असते, एकदम टेस्टी असते, मस्त एकदम. तर ती डाळ भात, गुजराती डाळ बनवली ना, फक्त वरण आणि भात एवढा मला इनफ असतं, दुसरं काही म्हणजे खायची गरजच पडत नाही, कारण सगळ्यांनाच ते तेवढं जास्त आवडतं. त्याच्यामुळे ज्या दिवशी गुजराती डाळ बनवते त्या दिवशी फक्त वरण भात बनवते, मस्तपैकी कढई भरून डाळ आणि कुकर भरून भात पोटभर सगळेजण खातात. तर गुजराती डाळमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक असते चिंचेची आणि दुसरी असते लिंबू. आणि लिंबू असताना लिंबूवाली डाळ त्यातमध्ये असते, मेथी दाणे टाकतात फोडणीमध्ये आणि लिंबू असतं त्यातमध्ये, गूळ पण असतो, तिखट गोड आंबट अशी मस्त टेस्टी टेस्टी डाळ असते. आणि आता मी आज जी बनवणार आहे ती वेगळी बनवणार आहे, कारण माझ्याकडे लिंबू नाही आहे आता, म्हणजे एकच लिंबू आहे आणि ते मला रोज लागतं सकाळी सकाळी गरम पाण्यात प्यायला, म्हणून लिंबूवाली डाळ नाही बनवत आज, पण चिंचेवाली बनवते. तर <clears throat> चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करायची, संध्याकाळची वेळ होत आलेली आहे. सगळ्यात आधी चहा पिऊन घ्यायचा आहे, म्हणजे जरा अजून फ्रेश वाटल आणि स्वयंपाक पण छान होईल, थोडासा मूड पण फ्रेश असतं तेव्हा कसं सगळं काही एकदम छान छान होत असतं, म्हणून मग मूड फ्रेश करण्यासाठी थोडासा चहा रोज ठरवते, नाही चहा नाही प्यायचा, डायटिंग थोडंसं करून थोडंसं दिवाळी खाऊन वगैरे पोट बाहेर निघले ते थोडंसं आत घ्यायचंय त्याच्यासाठी, पण नाही चहा पिल्याशिवाय असं फ्रेश वाटतच नाही, त्याच्यामुळे जास्त नाही पण थोडासा अर्धा कप, दोन कप साखरेऐवजी एकच कप, एक दोन चमचे साखरेऐवजी एकच चमचा साखर टाकून थोडासा लाईट असा मस्त चहा बनवते, चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर गुजराती डाळ कशी बनवतात ते तुम्हाला सांगते. तुम्हाला सुद्धा वेगळं कधी काही ट्राय करायचं असेल, स्वयंपाकाचा खूप कंटाळा आलाय किंवा <clears throat> काहीतरी सकाळी किंवा दुपारी काहीतरी हेवी खातो तेव्हा संध्याकाळी लाईट पाहिजे असतं थोडंसं, मग नेहमी नेहमी तेच डाळ भात करण्यापेक्षा या टाईपची डाळ नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल खूप जास्त. तर चला आज मी डिटेलमध्ये गुजराती डाळची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्लॉगवरती शेवटपर्यंत थांबा, अजिबात स्किप करू नका. आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि खूपच जास्त आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला व्लॉग.
चला आता जिभेला तर काय चांगलीच चव लागलेली आहे चहाची, त्याच्यामुळे चहा पिल्याशिवाय काय भागत नाही. किती नाही नाही म्हटलं तरी प्यावासाच वाटतो, म्हणून मग थोडासा चहा ठेवलेला आहे सगळ्यात अगोदर दिदी आणि माझ्यासाठी. दिदी पण कधी पितात कधी नाही, मी पण कधी पिते कधी नाही, पण शक्यतो तर प्यावाच वाटतो मला तरी. तर मग आता दोघींना अर्धा अर्धा कप चहा ठेवलेला आहे, खूप जास्त नाही, एकदम थोडासा अर्धा कपच ठेवलेला आहे आपल्या जिभेची चव भागवण्यापुरता, म्हणून दोघींना अर्धा अर्धा कप चहा काढून घेतला. शिवला दूध पाजून घेतलं होतं मी अगोदरच आणि आरूला थोडंसं चहा आणि दूध मिक्स करून देते.
तर चला आता आपली डाळच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी डाळ घेतलेली आहे. तर डाळ तुम्ही जेवढी म्हणजे ज्या क्वांटिटीमध्ये डाळ बनवायची त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही डाळ घ्यायची. तर मी सपटवाटी याप्रमाणे डाळ घेतलेली. तर काही काही डाळी शिजून खूप घट्ट होते, काही काही तेवढी होत नाही, म्हणजे त्या हिशोबाने डाळ घेऊन घ्यायची. आणि ही माझी पॉलिश डाळ असल्यामुळे मी तिला चांगलं चोळून चोळून धुते, कारण त्याला कलर लावलेला असतो. तो कलर जोपर्यंत पिवळा रंग निघतो तोपर्यंत धुवून घ्यावं चांगल्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेत असते मी तांदूळ आणि डाळ, कारण त्याला पॉलिश केलेलं असतं म्हणून. तर आता डाळ धुवून घेतलेली आहे, त्यात मापाचं पाणी टाकून घेतलं आणि त्यातमध्ये टाकून घेते मी चिंच. तर शिजवायच्या आधी चिंच टाकायची, म्हणजे ती चांगली शिजली जाते आणि आपोआप मिक्स होते, तिला काय बारीक बिरीक करायची गरज पडत नाही. आणि टोमॅटोसुद्धा एक मोठ्या साईजचा टोमॅटो कापून कट करून टाकते. मोठे मोठे पीसच कट करते, कारण ते शिजणार आहे ऑलरेडी त्यातमध्ये, म्हणून ते डाळीतच टाकून घ्यायचं. त्याचबरोबर आता त्या डाळीतच मी हळद टाकते थोडीशी आणि थोडंसं नमकसुद्धा टाकणार आहे, कारण त्याने डाळीला चांगली चव येते. आणि जर कोणाला साधी डाळ काढायची तर ते सुद्धा काढू शकतो. आणि बघा आता यातमध्येच मी थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत, एक मूठभर याप्रमाणे मी शेंगदाणे टाकलेले आहेत. डाळची मस्तपैकी शिट्टी करून घेते आणि कुकर थंड होईपर्यंत देवाला दिवा लावून घेते, कारण दिवा लावायची वेळ झालेली आहे म्हणून आधी दिवा लावून घेते. तर मी स्पेशल रेसिपी चॅनल नाही आहे माझा, त्याच्यामुळे मी व्लॉगमध्येच रेसिपी कधी कधी सांगते, तर ते तुम्ही समजून घ्या थोडंसं. मग आता दिवा लावून घेते देवाला. तर कसं होतं, देवाला सकाळी तुळशीपुढं रांगोळी काढली आणि संध्याकाळी दिवा लावला की दिवस पूर्ण झाल्यासारखं वाटतं आणि मनाला वेगळंच समाधान आणि शांतता वाटते. त्याच्यामुळं मग सकाळी सकाळी कितीही काम असलं की देवपूजा केली की सगळी कामं पूर्ण झाल्यासारखं वाटतं आणि संध्याकाळीसुद्धा दिवस चांगला जा पूर्ण चांगला गेला असं वाटतं जेव्हा तुळशीला दिवा लावतो तेव्हा. म्हणून मग न विसरता पूजापाठ आणि देवपूजा करूनच घ्यावी. तर चला आता आपला कुकर थंड झालेला आहे, आता डाळीला फोडणी द्यावी. त्याच्यासाठी मी ठेवलेली कढई आणि लसूण मी सोलून बारीक करून घेतला, कट करून दोन चार मिरच्या कट करून घेतल्या आणि कोथिंबीर कट करून घेतली, कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर आता तेल तापलेलं आहे, तेलात मी टाकली जिरी मोहरी आणि नंतर टाकणारे थोडंसं हिंग. तर हिंग नंतर टाकणारे. आता ही जिरी मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर लसूण सोलून कट करून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, तो कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकायचा, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची आणि लसूण चांगला पिवळा ब्राऊन होईपर्यंत त्याला चांगलं फोडणी द्यायची, तडकवू द्यायचं तेलामध्ये. आणि कोथिंबीर ना तुम्हाला खरं सांगू का, बरेच जण वरून कोथिंबीर टाकतात, पण मी वरून पण थोडीशी टाकते आणि फोडणीत पण टाकते. फोडणीत कोथिंबीर टाकल्याने एक वेगळी चव लागते भाजीला, त्याच्यामुळं मग को मी फोडणीतच कोथिंबीर टाकते शक्यतो. आणि हिंगसुद्धा टाकून घेतलेले थोडंसं, त्याच्यामुळं अजून छान डाळला फोडणीला म्हणजे वास येतो ना तेव्हाच मला तर भारी वाटतं. हिंगाची टेस्ट तर काही वाटत नाही मला डाळमध्ये, पण वास येतो तेव्हा छान वाटतं. आणि आता बघा हे सगळं टाकून झाल्यानंतर परत मी थोडीशी हळद ॲड केली आणि लाल मिरचीसुद्धा टाकायची बरं. हिरवी मिरची टाकली तरी अर्धी चमची लाल मिरची टाकली, गॅस फुल केला आणि मस्तपैकी शिजलेली डाळ त्यातमध्ये फोडणीमध्ये टाकली. अशी चांगली चर्र चर्र आवाज आला, अशी मस्त फोडणी बसली. तर तुम्ही बघू शकता डाळ, ही डाळ ना एकदम पातळ नाही करायची, थोडीशी घट्टच ठेवायची, म्हणजे ती खायला अजून जास्त मजा येते. नमक मी आधी अर्धा चमचे टाकलेलं, त्याप्रमाणे लक्षात ठेवून नंतर सेकंड टाईम थोडं अजून नमक वाढवायचं, कारण आपण त्यातमध्ये पाणी वाढवतो म्हणून नमक वाढवायचं. आणि गूळ मी एवढा घेतलेला आहे बघा, आता ही गूळ बारीक करून घेतलेला आहे, तर गूळ टाकून घेते या प्रमाणात. तर तुम्हाला खूप जास्त गोड नाही आवडणार आवडणार त्या हिशोबाने तुम्ही तुमचा गूळ घालून घ्या. आणि बघा फायनल डाळ अशी दिसते, दिसायला किती छान आणि मस्त दिसते ना. शेंगदाणेसुद्धा शिजले गेलेले त्यातले आणि वाससुद्धा खमंग येतोय, आंबट गोड आणि तिखट अशी मस्तपैकी डाळ असणारी. बाजूलाच भातसुद्धा ठेवलाय आणि हे सगळं झाल्यानंतर लगेचच आम्ही गरम गरम जेवायला घेतलं. आणि ही डाळ बघा एवढी घट्ट ठेवायची, मग छान वाटते खायला. आणि हा गुजराती पापड आहे बरं का, ती मठिया आहे, आपला पापड नाही. तुम्ही म्हणाल हा कसा वेगळा दिसतो असा म्हणून. तर आम्ही मस्तपैकी टी व्ही बघता बघता हॉलमध्ये जेवायला घेतलेले. आम्ही रोज इथंच जेवतो हॉलमध्ये बसून. आमच्या मॅडमला आज भूक नव्हती, मग मॅडम काही मॅडमचं डायटिंग लई जबरदस्त असतं बाबा, त्यांना भूक नसते तेव्हा त्या नाहीच खात. आम्ही मात्र भूक असो की नसो थोडंफार खाऊनच घेतो. तर आम्ही आमचं जेवायला घेतले टी व्ही बघत बघत, मॅडमचं चालू आहे.